पुण्याच्या स्वारगेट येथे सव्वीस वर्षीय तरुणीवरती बलात्कार झाला आणि बलात्कार करणारा नराधम आरोपी अ, दत्तात्रय गाडे हा फरार झाला होता. मात्र या दत्तात्रय गाडेला आता सध्या पोलिसांनी अटक केली आहे. नक्की दत्तात्रय गाडेला कोणी पकडलं? आपल्यासोबत गणेश गव्हाणे सर आहेत. मला सांगा की ज्या पद्धतीने ग- दत्तात्रय गाडे हा फरार होता, तुम्ही म्हणता की तुम्ही त्याला पकडलं, नक्की काय सांगाल?
अ, गेले अ, दोन तीन दिवस आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी वारंवार अ, होत असणाऱ्या त्या ठिकाणी पोलीस चौकशी होती किंवा त्या ठिकाणी पोलिसांची गस्त होती. अ, ही अ, बऱ्याच वेळा गावकऱ्यांना त्या ठिकाणी एक अ, प्रश्न निर्माण झालेला होता की त्या आता अ, काय होणार आहे आणि प्रत्येक अ, गावातील नागरिकांना एक अ, भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं होतं आणि त्या ठिकाणी गावाला अ, वेगळं वळण लागलेलं होतं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी अ, गावाला त्या ठिकाणी अ, पोलीस यंत्रणेने त्या ठिकाणी वारंवार सूचना दिलेल्या होत्या आणि वारंवार सूचना देऊन त्या ठिकाणी अ, गावकऱ्यांनी त्या ठिकाणी पोलिसांना अ, मदत करण्याचे ठरवलेलं होतं. मदत करण्याचं आव्हान त्या ठिकाणी सव्वीस तारखेला सुरू झालेलं होतं. सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी अ, तो अ, खबर मिळालेली होती की पाच अ, पहाटे पाच वाजता तो एका घरी गेलेला होता आणि तिथं निर्वी रोडला त्या ठि- अ, तो गेला असताना त्या ठिकाणी अ, त्याला पाणी दिलेलं होतं, जेवण दिलेलं होतं आणि तिथून त्या ठिकाणी तो अ, फरार झालेला होता आरोपी. आणि फरार झाल्यानंतर त्या ठिकाणी तो अ, जवळपास परत अठ्ठावीसच्या नंतरच तो आरोपी त्या ठिकाणी त्याची लोकेशन कळालेलं होतं पोलिसांना. जवळपास पुण्यातून अ, शंभर लोकांचं स्क्वॉड आलेलं होतं आणि तो पूर्ण दोन एकरचा तीन एकरचा जो पट्टा होता अ, ऊसाचा तो पू- पूर्णपणे अ, चाळून काढलेला होता आणि चाळून काढत असताना त्या ठिकाणी गावकरी होते. त्यासमोर त्या ठिकाणी सर्व पोलीस यंत्रणा होत्या आणि या पोलीस यंत्रणासोबत त्या ठिकाणी गावकऱ्यांनी अ, जे काही अ, सहकार्य केलेलं होतं आणि त्याने अठ्ठावीस तारखेला अ, बरोबर सॉरी सत्तावीस तारखेला आपण त्या ठिकाणी अ, स- रात्रीचा साडेदहा वाजता अ, गुनाट अ, काळे वस्तीकडे जाणारा एक मध्यंतर रस्ता आहे अ, चंदन वस्तीवाल्याकडे त्या ठिकाणी आणि तिथं अ, हा अ, जो काही आरोपी आहे, आरोपी त्या ठिकाणी आलेला असं कळालेलं होतं. हे अ, महेश बेरड्यांच्या घरी त्या ठिकाणी तो पाणी मागण्यासाठी आलेला होता आणि पाणी मागता त्या ठिकाणी त्यांनी अ, महेश बेरडने त्या ठिकाणी गावात पोलीस पाटलांना कळवलं आणि सर्व अ, पोलीस यंत्रणा गावातील सर्व सहकारी त्या ठिकाणी पोचले होते. अ, म्हणजे अ, त्या अ, आरोपीच्या लोकेशनच्या अ, त्या अ, परिसरामध्ये अ, तिथं जवळपास अ, साडेदहा ते एकच्या दरम्यान पोलिसांनी गस्त घातलेली होती, पण तो अ, कुठेही अ, सापडला नाही. तो चकवा देऊन त्या ठिकाणी निघून गेला आणि अ, नंतर अ, पोलीस आणि अ, काही पथक असे त्या ठिकाणी अ, वेगवेगळ्या रूपाने त्या ठिकाणी पूर्ण चौबाजून त्या ठिकाणी वेढा घातलेला होता आणि ड्रोन अ, सोडलेलं होतं वरती. ड्रोन वारंवार सूचना देत होतं, त्याच्यामुळे गावकऱ्यांना त्या ठिकाणी अ, जे काही अ, परिस्थिती चाललेली होती त्याच्यावरती त्या ठिकाणी अ, अ, सर्व काही अ, अनुभव येत होता, कारण गाव पूर्णपणे जागं होतं.
आ- अ, त्या समवेत अ, आम्ही सुद्धा अ, पोलिसांच्या या सोबत त्या ठिकाणी होतो. अ, माझ्यासोबत अ, संदीप वेळे सर सर होते, त्याच्यानंतर अ, पवार साहेब होते, त्याच्यानंतर पी एस आय दळवी साहेब होते. यांच्या स्क्वॉडमध्ये मी सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण गावाला गस्त घालत होतो. गस्त घालत असताना त्या, अ, पूर्णपणे अ, एक वाजलेले होते. एक वाजता त्या ठिकाणी पूर्णपणे पोलीस आता त्या ठिकाणी यंत्रणा अ, थकून गेलेली होती आणि त्या ठिकाणी त्यांनी आता अ, मार्गक्रमण केलेलं होतं आणि त्या ठिकाणी ते त्यांच्या अ, एका अ, दुसऱ्या अ, ठिकाणी अ, ते पाहण्यासाठी गेले असता जो आमचा क्रिकेट खेळण्याची ग्राउंड आहे अ, चंदनवाली वस्तीपाशी, ते जे पी एलचं ग्राउंड म्हणतो आपला, गुन्हार प्रीमियर लीग म्हणून त्या ठिकाणी ती स्पर्धा भरत असतो दत्त जयंतीनिमित्त. अ, त्या परिसरामध्ये हा अ, अ, आरोपी अ, तिथे येऊन अ, बसलेला होता. आम्ही जसं अ, घराकडनं गावातनं तसं कॅनलकडे येत होतो आणि काही अ, माझ्यासोबत असणारे साईनाथ उळ होता, अ, त्यानंतर आमचा म- मोठा भाऊ होता मनोज गव्हाणे, त्यासमोर त्या ठिकाणी अ, अ, काही आकुटी परिवार होता. अ, आम्ही सर तसंच वरती चाललेलो होतो आणि मी तसंच गाडी घेऊन वरती आलो आणि कॅनलवरती आल्यानंतर समोर बसलेला जो आरोपी होता तो आमच्या ग्राउंडच्या समोर असणारी जी विहीर होती तिथं आम्ही त्या ठिकाणी अशी हिरवी नेट लावलेली आहे त्याच्यासोबत त्या ठिकाणी तो बसलेला होता. माझ्या गाडीचा उजेड त्याच्या अंगावरती पडला आणि तो उठून त्या ठिकाणी अ, साईडला जात असताना त्याला मी पाहिलं आणि तसं जा पाहिलं तसं मी त्या ठिकाणी गाडीचा उजेड त्याच्यावरती कंटिन्यू ठेवला. त्याच्या हातामध्ये अ, पाण्याची बॉटल किंवा अ, काही गोष्टी होत्या, हे काही लांबून दिसत नव्हतं अंधारामध्ये. पण अ, मी लगेच माझ्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी तो सापडलेला आहे, दिसतोय. आणि त्या ठिकाणी मग मी प्रथमतः गाडीची गाडी लावली आणि त्याच्याकडं धाव घेण्याच्या आधी अ, त्याच्या हातामध्ये काय, पण त्या ठिकाणी आम्ही जवळ गेल्यानंतर मी त्याला पकडलं आणि पकडत असताना त्या ठिकाणी त्याच्या हातामध्ये जी बाटली होती ती रोगर औषधाची बाटली होती. मग माझे सहकारी सर्व आले, मी त्यांना दत्ताला घेऊन त्यांच्यासोबत गेलो आणि प्रथमतः त्याच्यासोबत बोललो की तो गुंज की थोडे शब्द त्या ठिकाणी बोललो, त्याला त्याला आधी कन्व्हर्स केलं, त्याला सांगितलं बाबा पोलीस आलेले आपल्या गावामध्ये आणि अ, काही अ, त्याच्यामुळे तो थोडा शांत झाला. आणि लगेच मी पोलीस पाटलाला फोन लावला आणि पोलीस पाटलांना त्या ठिकाणी जी पोलिसांची यंत्रणा होती ती यंत्रणा त्या ठिकाणी स्क्वॉड आलं आणि त्या स्क्वॉडने त्या ठिकाणी त्याला पकडलं आणि त्या ठिकाणी त्याच्यातून अ, लगेच त्याला गाडी टाकलं.
पोलीस पाटलाला फोन लावला, मात्र पोलीस पाटलाशी काहीतरी त्याला बोलायचं होतं. काय नक्की बोलायचं होतं, काय मला वाटतं?
अ, पोलीस पाटला अ, बोलायचं होतं की त्याला त्याच्या मुलाला भेटायचं होतं, दत्त गाड्याचा जो मुलगा आहे त्याची भेट घ्यायची होती आणि त्या भेटीतून त्या ठिकाणी अ, त्या मुलासोबत त्याला अ, शेवटचे दोन तीन शब्द त्या असं बोलत होता.
मात्र एकंदरीत आपण पाहिले तुम्ही पकडले म्हणता, काय तुमच्या नक्की भावाचे त्याच्यासोबतचे वाद होते किंवा काय त्रास तुमच्या भावाला झाला?
भावाचा वाद नव्हता सर. अ, विषय काय झालेला होता, अ, दीड महिन्यापूर्वी अ, दादा त्याच्यासोबत गाडीवरती नावरे या ठिकाणी गेलेला असताना तिथं सीसीटीव्ही फुटेजमध्ये पोलिसांना दिसलेलं होतं.
हम्म.
याच कारणाने तर पोलिसांनी येऊन अ, दादाला पकडलं आणि त्या ठिकाणी दादाला दोन कानाखाली मारल्या. आणि या गोष्टीतून काय झालं की घरात आईला बीपीचा त्रास असल्यामुळं आई त्या पोलिसांना सामोरे जात होती. मी गावात राहत होतो तमंदरापाशी, मी तिथून येईपर्यंत हा किस्सा घडलेला होता. आम्ही तर तर दादाला गाडीत बसवत होते, मी गाडीत बसून दिलं नाही. आणि का काय झालंय नेमकं त्याच्यातून मग मला त्यांनी सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. आणि मग त्या ठिकाणी आम्हाला असं सांगितलं झालं की बाबा तुझा भाऊ या व्यक्तीसोबत त्या ठिकाणी आम्हाला दिसून आलेला होता, म्हणून त्या ठिकाणी त्याला मारला आम्ही, असं त्या ठिकाणी म्हणत होते ते. आणि मग अ, तिथून त्या गाडीवरून उतरून गेला. आम्ही त्याला म्हणलं आता जी चुकी झालेली होती, कारण अ, तो त्यावेळेस गावात असताना त्या ठिकाणी सर्वांचा मित्र होता, आमचा स्वतः ठिकाणी तो सोबत राहत होता, पण असं आम्हाला वाटत नव्हतं की तो बाहेर काय करतोय, त्याची काय कांडा भाऊ काय करतोय, तो आम्हाला त्या गोष्टी माहित नव्हत्या. त्याच्यामुळं सहज बाकीचे सगळे मित्र मित्र परिवार त्याच्यासोबत राहत असायचा.
पण तुमचा भाऊ मनीष आणि त्याची मैत्री आहे का काय?
मैत्री तर गावात सर्वांसोबतच आहे आता, कारण गावातलं लहानाचे मोठे एकत्र झालं म्हणल्याने मैत्री असणारच सगळ्यांची, त्याच्यामुळे काय वादच नाही. याच्यामुळे काय झालं होतं, पोलीस प्रत्येकाच्या शोधात होते, बुवा याचा मित्र कोण आहे का, कोणाचा फोन येतोय, या कोणा संग कॉन्टॅक्ट करतोय. मग त्यांनी आम्हाला सांगितलं जर तुम्हाला त्याचा फोन आला की पहिल्यांदा आम्हाला कळवा. त्यांचे आम त्यांचे मोबाईल नंबर दिले आम्हाला त्या स्क्वॉडनी, त्याच्यामध्ये येळे साहेब होते, दळवी पी एस आय दळवी साहेब होते. मग त्या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत, मी म्हणलं साहेब काय होईल आज रात्रभर मी तुमच्यासोबत थांबतो. आणि गस्त घालण्याच्या नादामध्ये त्या ठिकाणी आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत मी कंटिन्यू रात्र दीड वाजायच्या सुमारास त्या ठिकाणी आम्ही त्याला मी पकडलं आणि लगेच फोन लावला आणि त्या ठिकाणी पोलिसांच्या स्वाधीन केलं. एवढंच सर सांगते.
नक्की ज्या पद्धतीने पाहिलं की खरं तर गणेश गव्हाणे यांचा भाऊ मनीष आणि दत्तात्रय हे दोघं गावातले मित्र होते. मात्र ज्या पद्धतीने दत्तात्रय यांनी गुन्हे केले आणि याचा त्रास गणेशला मनीषला होऊ नये म्हणून गणेश गव्हाणे यांनी खरं तर या मोहिमेमध्ये स्वतः सहभाग घेत आरोपी दत्तात्रय गाडे याला पकडण्यात मोठं आणि मोलाचं सहकार्य या ठिकाणी त्यांनी दिले आपल्याला पाहायला मिळत आहे. Sunil Thikale, T V nine Marathi, Shirur, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.